धन्यवाद उत्तम, मला आमंत्रित केल्याबद्दल धन्यवाद सर मला, आणि धन्यवाद अमोल.
धन्यवाद.
आज माझं मी सौभाग्य समजतो की म्हणजे मगापासून मी जे ऐकतोय ते मला माझं आठवीपासूनचं दहावीपर्यंतचं जे शिक्षण होतं त्या सगळ्या गोष्टीचा उलगडा होत गेला.
खरं आहे.
त्यात काही गोष्टी राहिल्या आहेत ज्या सरांनी सांगितल्या नाही आहेत, ज्या मी अनुभवल्या आहेत, सरांनी मी सांगितल्या नाही आहेत.
नक्कीच राहिले, नक्कीच आहे.
कदाचित सरांना त्याबद्दल सांगायला संकोच वाटत असेल. सरांनी केलेलं काम, सरांची शिक्षण पद्धती शिकवण्याची, या बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे त्या एवढ्या 1-2 तासामध्ये पण त्या संपणाऱ्या नाही आहेत, म्हणजे त्यासाठी आपल्याला 2-3 दिवस पण कमी पडतील.
संपणार नाही. बरोबर आहे.
पण तरी पण आपण काही कमी वेळेत सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतो. <clears throat> तुम्ही आता सांगितलं अमोल की माने सरांना आपल्या साने गुरुजी पुरस्कार मिळाला आणि पहिला पुरस्कार तो तुम्हाला मिळाला आदर्श शिक्षक म्हणून.
आदर्श शिक्षक पुरस्कार.
तर आम्ही साने गुरुजींबद्दल मला वाटतं श्यामची आई हा धडा फक्त एक वाचला होता, एक धडा म्हणजे त्याबद्दल आम्ही त्यावेळी वाचताना वगैरे साने गुरुजी काय वगैरे तेवढी आपली कुवत पण नव्हती की साने गुरुजींना ओळखण्याची.
बरोबर.
पण त्याच्यानंतर जर आम्हाला जर खरंच वाटतं ना नंतर त्यानंतर जर साने गुरुजी, तर ही व्यक्ती साने गुरुजींना पूरक होती, म्हणजे आहे, म्हणजे ज्या हा तर म्हणजे त्या साने गुरुजींबद्दल तो एक धडा नंतर त्यांचं पूर्ण पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की साने गुरुजी कसे होते, म्हणजे त्यांची शिक्षण देण्याची पद्धती, मुलांशी वागण्याची पद्धती, त्यांचा आदर्श मात्र ही व्यक्तीमध्ये आम्हाला मिळाला.
त्यांच्या स्वप्नातले शिक्षक आहेत,
म्हणजे आम्हाला साने गुरुजी बघायला मिळाले ते नाही मिळाले, पण माने सरांच्या स्वरूपात आम्हाला साने गुरुजी बघायला मिळाले.
त्यांच्या रूपात ते तुम्हाला भेटलेच.
हा, हे एक मी तुम्हाला सांगू शकतो. आणि दुसरी गोष्ट अमोल, की मी आठवीमध्ये 1991 93 सॉरी 93 मध्ये, म्हणजे आमची 96ची बॅच 10वी बॅच वगैरे. तर आमची ज्यावेळी आम्ही आठवीत आलो, आम्ही माध्यमिक शाळेतनं आमच्या पेडवेवाडीतल्या नंतर आम्ही हायस्कूल म्हणजे आमच्यासाठी जरा मोठी गोष्ट. आणि याच्या अगोदरचे आम्ही जे शिक्षक जे बघितले होते सगळे आम्हाला जे मिळाले होते, म्हणजे आमच्या माध्यमिक शाळेमध्ये, प्राथमिक शाळेमध्ये तळवणेकर गुरुजी, तळगावकर गुरुजी, तळवणेकर बाई, म्हणजे देऊळकर गुरुजी एक त्याच्यामध्ये होते, पण त्यांचा सहवास आम्हाला जास्त नाही, मला जास्त नाही, ते एक यांच्या स्वभावाचे होते. पण बाकी जेवढे शिक्षक मिळाले हे एकदम हार्डकोर शिक्षक होते, म्हणजे व्यक्ती म्हणून चांगले होते पण कडक शिस्तीचे शिक्षक होते. त्यामुळे हायस्कूलमध्ये येताना ना आम्हाला भीती होती. त्यात पुन्हा आम्ही शिंदे सर आणि माने सर, आमच्या मुळीक सर यांच्याबद्दल ऐकून होतो, कारण आमच्या माझी भावंड होती की ते अजून कडक शिस्तीचे, उशिरा गेला तर फोनवर ठेवतात, हे ते वगैरे ह्या सगळ्याच गोष्टी होत्या. आणि पुन्हा यायचं म्हटलं तर चालत यायचं आम्हाला, पेडव्यातून शाळेत यायचं, घाटीने चालत यायचं, हा प्रकार होता.
घाटीत एवढ्या लांबून चालत यायचं.
पण आम्ही ज्यावेळी आठवीत आलो त्यावेळी आम्हाला पहिला वर्ग शिक्षक लाभले ते आमचे माने सर.
म्हणजे त्यावेळी वर्ग शिक्षक काय असतो हे पण आम्हाला 8वीत आल्यानंतरच कळालं. पण मला सांगायला आवडेल की शिक्षकाबद्दलची भीती होती ना, म्हणजे शिक्षक हे मारतात, चोरतात, शिक्षा करतात वगैरे, ती भीती या व्यक्तीने पूर्ण बंद केली आमच्या मनातली.
मारतात, मारकरी असतात. बंद केली. बरोबर आहे.
म्हणजे हा सर खरं सांगतो की अमोल, की शिक्षक आणि शिक्षक मित्र होऊ शकतो ही संकल्पना यांनी रुजवली.
खरी गोष्ट. भावना हं. बरोबर आहे. खरी गोष्ट.
म्हणजे मगाशी जर सर जसे बोलले आपल्याला की मी वर्गामध्ये असताना मी त्या विद्यार्थ्यांचा शिक्षक असतो, वर्गातनं बाहेर गेल्यानंतर मी त्यांचा मित्र होतो.
हं. मी मित्र होतो.
त्यामुळे काय झालं की आम्हाला शिक्षण घेताना अभ्यासाची भीती राहिली नाही कधी.
किती राहिले?
सर मगाशी बोलले की मी कडक शिस्त करायचो, मारायचो वगैरे, पनिशमेंट करायचो, पण माझ्या माहितीप्रमाणे मला वाटत नाही की माझ्या 3 वर्षात 8वी ते 10वी सरांनी कधी मला किंवा कुठल्या विद्यार्थ्याला छडी लावली असेल.
बरोबर.
ते मला वाटतं तो एक चंद्रकांतला वगैरे ते थोडेसे अवलीच होते ती मुलं, त्यांना वगैरे काय केली असेल तर तरी पण ती तेवढीच वर्गाच्या बाहेर गेले की सरांनी खांद्यावरती हात टाकला, आमचं सगळं तिथे मिटलं वगैरे.
बरोबर.
त्यामुळे ती एक तो जो एक आपला सरांनी आम्हाला जो दिलेली शिक्षण देण्याची पद्धत त्यांची सरांची दुसरी, की हिंदी म्हटल्यानंतर गावाला हिंदी तर कोणाचं बोलणंच नाहीये, सगळ्यांच्या मराठीतूनच सगळे विषय, इंग्लिश तर तो त्याच्या बाहेरचा विषय राहिला, पण हिंदीवरती प्रभुत्व मिळवायला माने सरांनी आम्हाला भाग पाडलं.
हो. हो, हिंदी हा विषयच वेगळा. बाहेर. बरोबर.
मला सगळ्या विषयात कमी मार्क पडायचे, जास्त मार्क मला हिंदीमध्ये असायचे कधी पण. त्यामुळे माने सर हा
त्याचा आता तुला फार उपयोग होतोय. आता तुझ्या तुझ्या करिअरमध्ये फार उपयोग होतोय.
नाही, मला खरंच सांगतो, मला ह्या शिक्षणाचा, ह्या सर्वच शिक्षकांनी दिलेल्या शिक्षणाचा, इथल्या घेतलेल्या शिक्षणाचा मला म्हणजे आता जो आपल्या करिअरमध्ये किंवा म्हणा माझ्या व्यावसायिक म्हणा किंवा माझ्या दुसऱ्या वैयक्तिक याच्यामध्ये लिखाणामध्ये म्हणा, या गोष्टीचा नक्कीच फरक पडलेला आहे वगैरे. आणि दुसरी गोष्ट अमोल सरांनी सांगितली नाही आहे उत्तम, की माने सरांनी आल्यापासून ते त्यांनी जो त्यांच्या आयुष्याचा उलगडा सांगितला की ते गरिबीतने आले, एकदम शून्यातनं विश्व निर्माण केलं त्यांनी.
हं.
त्यांनी जवळजवळ 2002 पर्यंत तुम्ही सायकलने प्रवास केला. ही परिस्थिती जाण त्यांना आजही आहे.
आजही आहे.
आजही जरी ते चारचाकीमध्ये फिरत असले तरी आजही आहे. त्यावेळी ते सायकलवरनं पण ते काही मुलांना चालत येताना दिसले ना तर त्यांना डबल सीट किंवा ट्रिपल सीट घेऊन यायचे. बाईकवरती सुद्धा कोण दिसलं तर घेऊन यायचे. आत्ता सुद्धा गाडीने त्यांना शाळेतली मुलं म्हणा, प्रायोरिटी शाळेतल्या मुलांना किंवा गावातला सुद्धा जरी कोणी व्यक्ती जात येत असेल तर ते गाडी थांबवून त्याला बस स्टँडपर्यंत सोडतात.
सायकलने घेऊन यायचे हे फार विशेष आहे.
खूप खूप विशेष होतं. म्हणजे यांच्यातले हे खूप वेगळे गुण आहेत. इतर व्यक्तींपेक्षा, इतर शिक्षकापेक्षा हा वेगळा गुण दिसून येण्यासारखा होता. आणि त्यामुळे हे जे इथे लिहिलेलं आहे विद्यार्थीप्रिय शिक्षक, आदर्श शिक्षक, शिस्तप्रिय व्यक्तिमत्व, कुशल नेतृत्व, हे गुण त्यांना लागूच पडतायत.
खरी गोष्ट. हिऱ्यांमधले कोहिनूर.
ऑब्विसली, नक्कीच नक्कीच. म्हणजे हे शब्द पण कमी पडतील त्यांच्यासाठी.
खरी गोष्ट.
आणि दुसरी गोष्ट मी माझ्या बॅचचं सांगतो मी तुला, माझ्या बॅचमध्ये सुद्धा काही विद्यार्थी असे होते की ज्यांची हुशार होते पण त्यांची आर्थिक परिस्थिती खूपच कमकुवत होती.
खूपच कमकुवत.
आणि त्या व्यक्तींना सुद्धा पेनापासून वह्यापर्यंत कोणाचाही गाजावाजा न करता, म्हणजे आम्हाला पण कळायचं नाही, तो विद्यार्थी ज्यावेळी सांगायचा ह्या माका माने सरांनी दिल्यानी पेन, हे माका माने सरांनी वही दिल्यानी, होमवर्क करायचं जर काही नसेल तर तो सगळा खर्च ते कुठेही जाहिरातबाजी न करता ते करायचे.
यावर हे कळतं की ते किती संवेदनशील, संवेदनशीलपणा.
हा हा खूप खूप संवेदनशीलपणा होता. म्हणजे आम्हाला त्यावेळी वाटायचं नाही अमोल, आम्ही आत्ता थोडे मोठे झालो, आपण आता चार ठिकाणी फिरतो, आता आम्ही आमच्या मुलांचा खर्च करतो.
खरी गोष्ट.
त्यावेळी त्या बुकची, त्या पेनची, त्या पेन्सिलची, त्या कोड रबरची किंमत आहे ना, ते आम्हाला आत्ता कळते की माने सरांनी तरी, आणि एका विद्यार्थ्याला ना, आम्ही आता एक दोन मुलांना करतो आपल्या, त्यावेळी त्यांनी कित्येक मुलांना केलं प्रत्येक बॅचमध्ये.
खरी गोष्ट.
आणि आजपर्यंत मला वाटतं 31 बॅच तुमच्याकडनं गेले, बरोबर ना? 31 वर्ष झाले म्हणजे 31 बॅच.
31 बॅच गेले.
31 बॅच मधला एकही असा विद्यार्थी नसेल ज्याला माने सर आवडत नसतील.
हो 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 हो. ही गोष्ट
तू कुठल्याही विद्यार्थ्याला विचार की माने सर. आणि दुसरी मला सांगायला आवडेल अमोल,
त्यांची लोकप्रियता आहे ना ती शब्दात आपण व्यक्त करू शकत नाही.
अमोल मी स्थानिक असून, मी इथला राहणारा असून मला आत्ता सुद्धा मला वाडीतल्या प्रत्येक घराविषयी माहिती नसेल
बरोबर.
की ह्या माझ्या वाडीत घरं किती, माझ्या वाडीत किती घरात किती कोण कोण माणसं राहतात. पण ही व्यक्ती जेव्हापासून आली, म्हणजे तळगावमध्ये आली, ह्या रावेश्वर हायस्कूल विद्यालयामध्ये आले, जेव्हापासून त्यांनी या शाळेमध्ये आपल्या कामाचा ताबा घेतला तेव्हापासून जेवढे विद्यार्थी आले, म्हणजे प्रत्येक पटसंख्या पहिल्या नंबरपासून 30व्या नंबरपर्यंत जी काय पटसंख्या असेल, प्रत्येक विद्यार्थ्याची घरची परिस्थिती, त्याचे आई वडील काय करतात, त्याच्या आई वडिलांचं उत्पन्न काय, त्याची आर्थिक परिस्थिती काय आहे, तो कपडे घालून येऊ शकतो का, त्याला ड्रेस मिळू शकतो का, याला युनिफॉर्म नाही आहे, अशा कित्येक लोकांना त्यांनी युनिफॉर्म पण दिलेले आहेत.
खरी गोष्ट आहे. माहिती आहे.
मी माझ्या लेखात बघितलेल्या त्या गोष्टी आहेत की त्यांनी ते युनिफॉर्म दिलेले आहेत. माझे मित्र पण त्याला साक्षीदार असतील. म्हणजे उद्या आपण ज्यावेळी हा सत्कार समारंभ होईल, माझे विद्यार्थी येतील, त्यावेळी प्रत्येकाकडनं तुम्ही ऐकालच की म्हणजे त्यांच्याबद्दल बोलणारच म्हणजे कमी पडतील शब्द वगैरे, म्हणजे आपल्याला आवरायला लागेल, 2 दिवस लागतील की त्यांच्याबद्दल ऐकून घेण्यासाठी वगैरे.
हो हो. कमी पडतं. आपल्याला 2 दिवस लागतील.
पण खरंच ही व्यक्ती ह्या सगळ्या जो समारोप आज जो होतोय आणि उद्या जो याच्यापेक्षा जो मोठा होणार आहे त्यासाठी ही व्यक्ती कॅपेबल आहे.
खरी गोष्ट.
कारण त्याला म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, हे डिझर्व करतात ते.
खरोखर तर अशा आधी न घडलेल्या गोष्टी आता इथे होतोय. आपण अशा पद्धतीने माजी विद्यार्थ्यांनी काही तयारी केली ते तुम्हाला उद्या दिसेलच. हे ह्याचंच द्योतक आहे.
आता माझं पण हे प्रयोजन का मी तुम्हाला सांगून हा कार्यक्रम आता आदल्या दिवशी काय आयोजित केला, कारण आपण हे उद्या हे एवढं सगळं बोलू शकलो नसतो.
नक्की नाही नक्की बोलू शकतो.
आपल्याकडे तू म्हणतोस त्याप्रमाणे आपल्याला 2 दिवस पण पुरणार नाहीये.
पुरणार नाही.
म्हणून मी प्रयोजन केलं की म्हटलं कमीत कमी वेळेत आपण त्यांच्याकडनं त्यांच्या आयुष्याचा उलगडा होईल वगैरे, जेणेकरून त्यांचा आदर्श आपण घेऊ, आमच्या पिढीने घेतलाय, आमच्या पिढीनंतर आमची मुलं घेतील किंवा आताची पुढची जी मुलं आहेत ज्यांना हे माहिती नाहीये त्यांचा, जसे की तुम्ही माझे विद्यार्थी नाहीत पण तुम्ही शिक्षण संस्थेमध्ये असल्यामुळे तुम्ही माने सरांना ओळखताय वगैरे, नवीन पिढी त्यांना त्यांनी माने सरांचा आदर्श घ्यावा, त्यांचा आदर्श घेऊन आम्ही घडतोय.
हा. नक्की. येणारी जी पिढी जी आहे, येणार नवीन नवीन बॅचेस जे आता त्यांना माने सरांना माहिती
म्हणजे मी पण काही गोष्टी माने सरांच्या पावलावरती पाऊल ठेवून आपण करतोय वगैरे करण्याचा प्रयत्न करतोय. 100% तेवढं नाही होऊ शकत आहे, पण आम्ही त्यांचा आदर्श करण्याचा घेऊन चालण्याचा प्रयत्न.
हे शिवबाच्या संगे मावळे मी घडले त्याप्रमाणे
नक्की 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 नक्की. तर
नाही, फार अभिषेक, खरंच म्हणजे काही गोष्टी तू सांगितल्यास त्या खरंच म्हणजे वाखाणण्याजोग्या होत्या की कदाचित त्या सरांकडनं देखील कळालं नसतं आणि त्या सरांनी सांगितलं नसतं तर कदाचित आम्हाला किंवा भविष्यात जे आहेत काही
नसत्या सांगितलं
त्यांनी सांगितलंच नसतंय,
विद्यार्थ्यांना ते कळालं नसतं
त्यांनी
कारण त्या व्यक्तीने
त्या.
सांगितलं ना.
कधी मोठेपणा केलाच नाहीये. स्वतः मी केलं, ह्या मी केलंय वगैरे कधीच नाही. आणि दुसरी गोष्ट या व्यक्तीबद्दल दुसरी सांगायची आवडती गोष्ट म्हणजे गावातला प्रत्येक वाडीतली प्रत्येक घर आणि प्रत्येक घरातल्या व्यक्तीची जाऊन मगाशी त्यांनी बोलले की त्यांची जी एक ट्रिक आहे ती ट्रिक त्यांनी गावात पण म्हणजे हे केले. म्हणजे ज्या घरातला विद्यार्थी पण नाही आहे ना शाळेमध्ये, त्या घरातल्या म्हाताऱ्या म्हातारीला जाऊन त्याची विचारपूस करणं हे ते आजही करतात, आजही करतात आवर्जून.
हो,
नक्की.
नक्कीच खरी गोष्ट,
नाही, फार छान अभिषेक, म्हणजे खरंच म्हणजे आपण आतापर्यंतचा त्यांचा जो जीवन प्रवास म्हणजे आजपर्यंत, म्हणजे उद्या ते सेवानिवृत्त होत आहेत आणि त्यांच्या जन्मापासून ते सेवानिवृत्त होत आहेत तिथपर्यंतचा जवळपास त्यांचा आपण जीवन प्रवास जो आहे तो त्यांच्या शब्दातनं तुझ्या शब्दातनं उलगडून घेतलाय. आता मला असं वाटतं की आपल्याला सगळ्यात महत्वाचं ज्याची हे लागलेली आहे की उद्या सर सेवानिवृत्त होत आहेत, परवाचं काय, सोमवारी सर निघून शाळेत येणार का, ते काय करणार?
राईट.
खरं आम्हाला उत्कंठा जी लागलेली आहे ना ती ह्या विषयाची लागली की सेवानिवृत्तीनंतर माने सर काय करणार.
नाही, खरं म्हणशील ना तर तू उत्तम तू बोलतोयस की सर, आता तू बोललास की सर उद्या निवृत्त होत आहेत, परवा येणार का, माझ्या अंगावरती काटा आला.
आणि
म्हणजे मी विद्यार्थी नाही आता, मी विद्यार्थी नाहीये, पण मी या शाळेचा माजी विद्यार्थी आहे, या शालेय समितीचा सदस्य होतो.
खरी गोष्ट,
पण माने सर शाळा सोडून निवृत्त होणे ही गोष्टच मनाला पटत नाहीये.
खरी ही भावनाच तुला
नाही, म्हणजे त्यांनी आता शासकीय नियमाप्रमाणे होणं ठीक आहे,
Rameshwar high school, Rameshwar high school without Mane sir काय असेल?
नाही काय असेल म्हणजे मी ते चित्रच मी हे करू
कारण 31 वर्ष म्हटलं ना तर खूप मोठा प्रदीर्घ प्रवास होतो. 31 वर्ष एकाच संस्थेमध्ये काम, म्हणजे आज आपण जे बघतो कॉर्पोरेट विश्वामध्ये की 1 ते 2 वर्ष काम केले का स्विच ओव्हर करतात, वेगळ्या कंपनीमध्ये जातात, त्या ठिकाणी तेवढी ती बांधिलकी नसते.
हो, निदर्शन
नसते.
लॉयल्टी.
पण 31 वर्ष एकाच संस्थेमध्ये एक विषय किंवा आपले जे ठराविक विषय ते घेणं आणि एका गावाची मर्यादित असलेली शाळा घेणं नक्कीच आहे. त्यामुळे आम्हाला थोडंसं जास्तच कुतूहल आहे की माने सर आम्हाला तुमच्या तोंडात खरंच ऐकायला आवडेल की तुम्ही नियोजन केलं का, तुम्ही एवढं नियोजनबद्ध आयुष्य जगताय, तुम्ही जगत आलाय, पण हे आम्हाला खरंच ऐकायला आवडेल की सोमवार नंतर माने सरांचं आयुष्य कसं असेल याच्याबद्दल आम्ही तुमच्याकडनं ऐकायला आम्हाला कुतूहल आहे जरा, त्याबद्दल तुम्ही सांगावं.
नाही नाही, मला या सेवानिवृत्त हा शब्द प्रशासकीय जरी असला, म्हणजे या शाळेबद्दल असणारं प्रेम, या गावातल्या लोकांच्याबद्दल असलेलं प्रेम हे मी कदापि विसरू शकणार नाही.
आणि विस्ताराने सांगा.
नक्कीच सर.
त्यामुळे मी जोपर्यंत माझे हातपाय चालतात, मुलांचे आशीर्वाद आहेत, तोपर्यंत या शाळेबद्दलचं माझं प्रेम तुटणार नाही. कारण हे शाळेमध्ये कुठे जरी मी असलो आणि माझ्या विद्यार्थ्याचीच माझे आताचे विद्यार्थी आहेत, त्यामुळे त्यांनी मला आता जवळजवळ 8 दिवस झालं बजावत आहेत.
सेवानिवृत्त जरी झालात आणि विद्यमान विद्यार्थीसुद्धा मला आजच्या कार्यक्रमाला मध्ये मी सकाळी एक सहज वाक्य बोलून गेलो की मला तुम्हाला सोमवारपासून मी काही खेळायला जा म्हणून सांगणार नाही <laughs> असं म्हटल्यानंतर मुलंसुद्धा एकदम घाबरली. ते मनामध्ये एक वेगळी भावना निर्माण झाली आणि त्यामुळे मुलांच्यामध्ये असणारं जे प्रेम आणि हे जे बघतो मी आजही सुद्धा मुलांच्या मनावर राज्य केलं मी. आणि मनावर राज्य करत असताना माझी तळमळ जी आहे काम करण्याची ती मी माझं घर घरी मी कधी शांत असं बसणार नाही. आणि मनामध्ये माझा विद्यार्थी अभिषेकीनं सांगितलं, माझ्या मनामध्ये कधी अशी स्वार्थी प्रवृत्ती नाही.
नक्की.
नाही हो,
कारण नोकरीतून गेलो आणि पेन्शन घेऊन घरात बसून राहणं हे मला मुळातच आवडत नाही. त्यामुळे शाळेसाठी मी आता विद्यमान मुख्याध्यापिका सौ शिरोडकर मॅडम यांना मी शब्द दिलेला आहे. आणि माझ्या मुळात एक असा शब्द सवय आहे मला, मुलाला शब्द किती दिला की मी शक्यतो फार विचारपूर्वक शब्द देतो. मी असं ठरवलेलं आहे की शाळेमध्ये माझ्या विषयाची कुठल्याही प्रकारची माझ्या विद्यार्थ्यांना कमतरता आणू देणार नाही.
नक्की.
कारण मी या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिक्षकांचा मी 15 वर्ष शिक्षकांना मार्गदर्शन केलं आहे, तर मुलांना का मार्गदर्शन करू नये आणि ते मी करत राहणार आणि माझा ज्ञानामध्ये हे भर पडतच राहणार.
नक्की.
आणि या ज्ञानातून मी ज्यावेळी वाटलं मला कोणीतरी म्हटलं संस्थेच्या लोकांनी सर तुम्ही मुक्ती घ्या, त्यावेळी मी मुक्ती घेईन, नाहीतर मी या शाळेशी माझे ऋणा संबंध माझे कायम असते. आणि विद्यार्थ्यांच्या सेवेसाठी मी सदैव इथे तत्पर असते. सेवानिवृत्ती हा प्रकार माझ्या मुळात पगार आणि पगाराच्या बाहेर जाणे आणि स्वार्थी वृत्तीने वागणे आणि शाळा आणि शाळेचं जे नातं आहे, शाळेतला प्रत्येक कोपरा माझ्याशी बोलत असतो. तुम्हाला सांगायला मी माझं मोठेपण मी कधी मी सांगायला मला आवडत नाही. शिपायांच्या पलीकडे सुद्धा मी या शाळेसाठी काम केलेलं आहे. शिपाईची कामंसुद्धा मी कधी कधी करत असतो, ते मी कधी दाखवत नाही, कारण शाळा ही माझी आहे आणि शाळेमध्ये काम करण्याची माझी आवड आहे आणि या आवडीमध्ये मुलांचा सहभाग हा फार महत्त्वाचा असतो आणि मी ते करत राहतो. कारण हे करत राहण्यामध्ये एक असा माझा दुसरा उद्देश असतो की मुलं लहान असतात आणि त्यांना शिक्षकाकडून प्रेरणा मिळते. तरी माने सर कधी खुर्चीवर बसून शिकवले नाहीत आणि माझा विद्यार्थी अभिषेक असल्यापासून आणि मी रिटायर होत असताना सुद्धा मी असं मुलांना सांगत असतो, बजावत असतो, खुर्चीवर बसून शिकवणं मला आवडत नाही. आणि ज्या दिवशी विद्यार्थीनो मी खुर्चीवर बसून शिकवलं त्या दिवशी मी रिटायर झालो म्हणून समजा. जोपर्यंत माझ्या पायात बळ आहे, शक्य आहे, तोपर्यंत मी शाळेमध्ये मुलांची सेवा करत राहणार. आणि ही करण्याची संधी मी मुळातच सांगितले की संस्थेचे पदाधिकारी यांचे संबंध माझे चांगले आहेत आणि त्यांना कधी मी नाराज माझा करणार नाही. त्यांच्या परवानगीने मी त्या संस्थेसाठी सदैव तुमच्या संस्थेसाठी आणि संस्थेच्या हितासाठी मला बरंचसं काम करावं असं मनामध्ये प्रेरणा आहे, उर्मी आहे. आणि मला तुम्हाला आश्चर्य वाटेल, सूर्यकांत दळवींच्या सोबत असताना मी लग्नात गेल्यानंतर त्यांच्यासमोरच एक 5 शिक्षक भेटले. त्यांनी सहज असं त्यांच्यासमोर बोलून गेले. वय जरी झाले तरी हरहुन्नरीपणा सरांच्यामधला गेलेला नाही.
आणि त्यांनी मला भेटल्याबरोबरच त्यामध्ये दोन मॅडम होते आणि एक शिक्षक होते. हरवणारे शिक्षक, साहेब तुम्ही आज रिटायर होतात, उद्या आम्ही येणारच आहोत. हे सूर्यकांत म्हणजे मी माझा मोठेपणा न सांगता आमचे माजी अध्यक्षांच्या समोरच हे योगायोगानं न कळत घटना घडली. आणि ते असं सहज आणि सर काय हो लोक असे काय असं बोलतात, काय जादू आहे तुमच्याकडे, असे सहज मला बोलले. मी त्यांना सरांना मी काय उत्तर देऊ शकलो नाही. कारण जशी माझी शाळा आहे तसं लोकांच्या बाहेरमध्ये लोकांना सुद्धा मी तसं मिळवण्याचा प्रयत्न केला आणि काम करण्याची प्रेरणा ही मुलं घेत असतात आणि मुलांच्या समोर सतत कार्यरत राहणं, चांगलं कार्यरत राहणं,
नक्कीच नक्कीच
म्हणजे लोक बोलत नाही सर, ते कार्य बोलतात.
स्वार्थी कार्य बोलत असताना काम दिसतं आणि ते कामातूनच मुलं प्रेरणादायी माझं काम घेत असल्यामुळे मुलांच्यामध्ये ती वृत्ती उर्मी त्यांच्या जीवनामध्ये यावी ही माझी मुळात अपेक्षा असते आणि त्या अपेक्षेनं मी काम करत असतो. कारण बालिश मुलं ही कोण शिक्षक काम करत असतात हे निरखून बघत असतात. मला माझी ज्यांनी नोकरी लावली कैलासवासी आप्पासाहेब पाटील यांनी एक सहज जाता जाता आठवण आली म्हणून उल्लेख करतो. माने सर, कोकणामध्ये भात पीक आहे आणि भाताला जसे तुरे येतात तसं तुम्ही काय केलेली जी बातमी, जशी भाताला वेगवेगळे तुरे फुटतात तसं तुम्ही काय करता ही बातमी पेपरदारी बातमी जरी नसली तरी मुलं ही वार्ताहर असतात. आणि खरोखरच मी असं अनुभवलं,
नक्कीच.
खरी गोष्ट आहे.
मुलं ही शाळेत घडलेल्या गोष्टी गेल्या गेल्याबरोबर दप्तर टाकल्याबरोबर पहिल्यांदा आईबाबांना माझ्याच गोष्टी सांगायची. हा अनुभव मला घरात गेल्यानंतर अनुभवायला मिळाला. कारण ते आई वडीलच मला स्वतः असं म्हणायचे की काय हो दप्तर टाकता न टाकता तो तुमचंच काय तर सांगत होता, असे ते आई वडील म्हणायचे.
हे खरंय,
हा हृदयस्पर्शी अनुभव आहे.
त्यांना मला असू दे हो काय ती मुलं अशी बालिश असतात का ते बोलत असतील, मी असं त्यांना सहज म्हणायचो.
हे खरंय.
त्यामुळे ते मुलं गेल्या गेल्याबरोबर दप्तर टाकण्याच्या अगोदर त्यांना एक सवय असते, मनामध्ये उत्सुकता कोणाला तरी सांगावं घरात, ते आईना जाऊन सांगायचे.
बरोबर.
आणि घरात कधीतरी मी पालक म्हणून भेटीला जायचे त्यावेळी ते सहज बोलायचे. ते मग काय व्हायला का गेले दप्तर टाकताना टाकता ते माने सरांचं असं झालं तसं झालं ते काय सांगत राहतात, इतर शिक्षकांचं काय सांगत नाही पण तुमचंच काय ते सांगत राहतात असं ते पालक म्हणत राहतात. म्हणजे हे असू देते काय मुलं बालिश असतात. आम्ही त्यांची
हा फरक होता सरांच्या शिक्षण पद्धतीचा.
शिक्षण पद्धतीचा फरक.
म्हणजे शिक्षक सर ज्यावेळी शिकवायचे त्यावेळी ते लहानात लहान होऊन शिकवायचे, त्यामुळे मुलांना पण त्याच्याबद्दलचे जे आता तू आता आपण जस्ट फक्त हे करतो की कार्य बोलतं, कार्य तू माणसाच्या कार्याला फॉलो करतात.
कार्य
त्याचंच उदाहरण सांगतो. आता कित्येक मुलं, आता आम्ही सरांनी आमच्या बॅचमध्ये किंवा आमच्या नंतरच्या ज्या अनेक अनेक बॅच ज्याला असतील त्या मुलांना जी गरीब होतकरू मुलं होती त्यांना आर्थिक मदत म्हणा किंवा शैक्षणिक मदत केली पुस्तकं देऊन, पण त्यांचा हा पाढा त्यांच्या माजी विद्यार्थ्यांनी पण चालू ठेवलाय सर, बरोबर ना? पण हे तेव्हा सुरू झालं होतं, माने सरांनी सुरू केलं, त्याच्या अगोदर थोड्या प्रमाणात होतं पण मोठ्या प्रमाणात नव्हतं. कोणीतरी असं वह्या पुस्तकं वह्या द्यायचे फक्त चार चार, पण पुस्तकं न बाकीच्या गोष्टी. पण आत्ताची मुलं तू तर बघतच असशील की दरवर्षी वेगवेगळ्या बॅचची मुलं वेगवेगळा कार्यक्रम करत असतात.
नक्की नक्की
हे कुठून आलंय? हे यांच्याकडनं आलेलं आहे.
हे मुलांना मिळालेलं शिक्षणाच्या व्यतिरिक्त, पाठ्यपुस्तका व्यतिरिक्त मिळालेलं ज्ञान म्हणायला हरकत नाही.
म्हणूनच आपण तिथे जे कुशल नेतृत्व म्हटलं, नेतृत्व म्हटलं की काय लिडिंग फ्रॉम the front, म्हणजे तुम्ही कसं लढता आता तुमच्या मागचे मावळे लढत असतात.
Leadership with example.
आणि ज्या हिशोबाने सरांनी तू आता सांगितलं माजी विद्यार्थी, खरं आणि तो अनुभव आम्ही घेत असतो. कित्येक माजी विद्यार्थी मुलांना शैक्षणिक साहित्याची जी भेट देत असतात आणि ते त्यावेळी ते तेच सांगतात, ज्यावेळी ते इथं येतात द्यायला किंवा येत नाही, पण ते फोनवर सांगतात की नाही, याची प्रेरणा जी आहे ती मुळात आम्हाला माने सरांकडनं मिळाली.
तेच उगम स्रोत आहे सर.
आणि आपण एक बघितलं की माने सरांचं आयुष्य जे आहे, जीवन प्रवास आपण स्वतः पूर्ण उघडला की एक प्रेरणादायी, म्हणजे संघर्षमय जेवढं आयुष्य आहे ना तेवढंच ते प्रेरणादायी पण आहे. कारण प्रेरणा ज्यावेळी निर्माण होते ज्यावेळी त्या व्यक्तीचं आयुष्य संघर्षमय असतं आणि खूपच संघर्षातनं सरांनी हे आयुष्य जे आहे ना इथे त्यांनी आपलं घडवलेलं आहे आणि त्या आयुष्यातनं इतर लोकांना प्रेरणा मिळाली, आम्हालाही भरपूर प्रेरणा मिळत असते सदैव. खूपच आपण म्हणजे सरांचं आयुष्य हे इथे उलगडलं, सरांनी पण खूप छानपैकी वेळ दिला. सर आता आपण म्हटल्याप्रमाणे आता शेवटचा ह्या टप्पा जो आहे की आपण खूप गोष्टी तुम्हाला विचारल्या, काही गोष्टी विचारल्या नाहीत, पण विचारण्याचा आम्हाला नेहमी वाटतं. पण एक शिक्षक म्हटलं की बाबा ह्या गोष्टी याशी बोलाव्या का न बोलाव्या, पण हा सगळा कार्यक्रम झाला ते आम्हाला कुठेतरी आता धीर येतोय की हा सरांना आता काही त्यांच्या वैयक्तिक गोष्टी आहेत ज्या आम्हाला न विचार, पण त्या आम्ही आज तुम्हाला काही झालं तरी विचारणार. तर अमोल, तुम्हाला आता काही तुमच्या आयुष्यातल्या काही गोष्टी आवडी निवडी विचारणार आहे ते तुम्ही सांगायचं आहे.
आपण एक रॅपिड फायर राऊंड घेऊया.
अमोल.
आपण एक रॅपिड फायर राऊंड घेऊया. तर तुम्हाला एका वाक्यात प्रश्न विचारायचा, त्याचे तुम्हाला उत्तर द्यायचं. तुमचं आवडतं शिक्षक?
समाजसेवा हाच माझा छंद आहे.
तुमची आवडती खाण्याची डिश कुठली?
काय शाकाहारी डिश माझी आवडते.
तरी पण कुठली तरी?
शाकाहारी डिश मी शक्यतो वापरत असतो.
तुमचं आवडतं पुस्तक?
साने गुरुजींचं श्यामची आई मी खूप वेळा वाचलं. APJ Abdul कलामांची प्रेरणा, त्या प्रेरणेतून मी त्यांच्याच बऱ्याचशा गोष्टी वाचत असतो.
आवडता सिनेमा?
आवडता सिनेमा माझा शोले हा चित्रपट. अमिताभ बच्चननी मला गाजवलं, त्यांनी प्रेम केलं. त्यांचे चित्रपट मी आयुष्यभर चित्रपट मी खूप पाहिलेले आहेत.
आवडता कलाकार?
खूप आज महाराष्ट्रातला दादा कोंडके हा माझा आवडता कलाकार. आणि माझ्या कॉलेज जीवनामध्ये घडलेले आवडते कलाकार म्हणजे मच्छिंद्र कांबळेजी, ज्याने माझ्या कॉलेजच्या जीवनामध्ये त्यांचं नाटक मला बघण्याचा योग आला. आणि भाग्य मला असं लाभलं की माझे प्राध्यापकसुद्धा कोकणातून आलेले प्राध्यापक माझे रूम पार्टनर होते, त्यामुळे हे माझं मी भाग्य समजतो. आणि कोकणात आल्यानंतर हे मच्छिंद्र कांबळे माझे खूप मालवणीतले आवडते कलाकार आहेत, त्यांच्या प्रेरणा मी घेत असतो.
आवडती हिरोईन कुठली?
हिरोईन त्यामध्ये <laughs> तसे आवडते हिरोईन ते मध्ये नाटकमध्ये बरेचसे अति सामाजिक भावनेतून दरिद्र्यातून नरगिस मॅडम मला आवडतात. पण अतिशय आवडणारे कला क्षेत्रामध्ये, नाट्यक्षेत्रामध्ये मला हेमा मालिनी अतिशय खूप गाजलेल्या हिरोईन आहेत, ते मला खूप आवडीचे आहेत.
आयुष्याचा तुमचा रोल मॉडेल कोण आहे? कोणाला तुम्ही रोल मॉडेल म्हणता की त्याच्याकडून तुम्ही फार मोठी प्रेरणा घेऊन इथपर्यंत
रोल मॉडेल माझे माझ्या सामाजिक भावनेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिराव फुले, शाहू महाराज, सयाजीराव गायकवाड यांच्या प्रेरणा, अण्णाभाऊ साठे यांच्या विचार प्रेरणेतून मी त्या निर्माण झाल्यामुळे त्यांचे माझे रोल मॉडेल ते सदाच्यात आहे, ते माझे रोल मॉडेल आहे.
तुम्ही सकाळी सांगितलं की तुम्ही अनेक ठिकाणी भेटी दिल्यात, म्हणजे अनेक पर्यटन स्थळी भेटी दिल्या. तुमचं आवडतं पर्यटन स्थळ कोणतं?
माझं आवडतं तसं पर्यटन म्हणजे प्रामुख्याने <clears throat> आपल्या महाराष्ट्रातल्या बऱ्याच ठिकाणी मी आवडते पर्यटन स्थळ मी मीनाक्षी मंदिर दक्षिण भारतातलं एक आणि कन्याकुमारी स्वामी विवेकानंदचं ठिकाण मला खूप आवडतं पर्यटन स्थळ मला आवडतं.
हं, हं. तुम्ही सकाळी हे सुद्धा म्हटलं की तुम्ही आता निवृत्तीनंतर जगभ्रमंतीला लागणार, तर तुम्ही पहिला कुठल्या देशाची सफर करणार?
जगभ्रमंतीला.
<laughs> मी तसं सांगू शकत नाही, कारण माझ्या मित्राच्या सहकार्याने मी त्यांचा हा प्रवास आम्ही ठरवलेला आहे, परदेश दौरा.
<laughs> हं, हं.
त्यामुळे ते मित्रांच्या सहकार्याने योगायोगाने आपण कुठे जाऊ, काय पटाया किंवा थायलंड किंवा आणि काही जण माझा वर्गमित्र परवाच योगायोगाने त्याचा स्वतः जावईच जपानमध्ये असल्यामुळे माझं पहिलेच ध्येय आहे, कारण जगातला अतिशय अग्रेसर देश म्हणजे ज्याने
माहिती मिळवलेली आहे. विजा पण काढला. हं,
शिस्तप्रिय आणि
शिस्तप्रिय आणि ज्याने जगाला फार मोठा संदेश दिलेला आहे.
हं,
आणि मी सुद्धा जपानबद्दल मुलांना अतिशय तळमळीने मी सांगतो, कारण ज्याने 6 ऑगस्ट 1945 साली ज्या जगाला नष्ट करणं अमेरिकेने ठरवलेलं होतं तो देश पुन्हा उभा राहिला आणि फार मोठा संदेश दिला.
हं, हं,
आणि त्याचा माझा वर्गमित्र खरं म्हणजे तो याला जपानला एक महिन्यामध्ये राहून आला.
हं.
आणि माझं पहिलं ध्येय जे आहे ते मला परदेशामध्ये जपान हे जाण्याचं माझं पहिलं ध्येय आहे. मित्रांच्या सहकार्यातून मी जरूर पहिला देश मी जपानच निवडलेला आहे.
Very good, very good, very good.
योगायोगाने लगेच
तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांचे आवडते शिक्षक हे माने सर आहेत. माने सरांचे माने सर कोण कोण आहे?
तसं काय माने सरांचे माने सर
माने सरांचे माने सर कोण? तुमचे आवडते शिक्षक कोण? तुमचे आवडते म्हणजे तुम्हाला त्यांनी तुम्हाला शिकवलेले त्या पद्धतीचे आवडते शिक्षक.
माझे आवडते शिक्षक बालपणाचे हे परोशी गुरुजी म्हणून होते, ते माझे, आणि तुकाराम पाटील गुरुजी हे पाच माझे फार आवडते शिक्षक, ज्यांनी मला घडवलं आणि मला जीवनाला प्रेरणा मोठी दिली.
हं, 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 हं,
त्याच्यामुळे मी माझ्या जीवनामध्ये शिक्षक होऊ शकलो, उच्च शिक्षण घेऊ शकलो.
हं.
कारण बालचपणामध्ये मी शिकलो नसतो तर मी एवढं मोठं होऊ शकलो नसतो. त्या गुरुजींना आजही ते गुरुजी माझे जिवंत आहेत, परंतु मी ते गेल्यावर त्यांना भेटत असतो.
रामेश्वर विद्यालयातले तुमचे आवडते शिक्षक कोण?
<laughs> तसा हा गंभीर प्रश्नच आहे.
<laughs> ऑफबीट प्रश्न आहे तो.
<laughs> तसा माझ्या सहकारी सोबत असणारे बरेच शिक्षक आहेत, पण त्या त्या शिक्षकामध्ये मला माझ्या सोबतीमध्ये काम करणारे मुनिक सर हे कार्यामध्ये मला खूप आवडायचे.
हं. आता शेवटचा प्रश्न, तुम्ही शिक्षक झाला नसता तर तुम्ही काय झाला असता?
<laughs> हा शिक्षक हा पेशा मी स्वीकारला मनातून, तो योगायोगाने निर्माण झाला. पण शिक्षक पेशातून जर मी गेलो असतो तर मला वाटतं मी जिथे कामाला होतो व्यापारी म्हणून, मला भविष्यात एक मोठा व्यापारी जाण्याचा प्रसंग आला असता.
हं. व्यापारी झाला.
<laughs>
धन्यवाद माने सर, तुम्ही सगळ्या प्रश्नांची अतिशय छान उत्तर दिलीत
खरंच सर, म्हणजे आपण म्हणतो ना एक आज म्हणजे सेवानिवृत्त आपण म्हणतो, 31 वर्षाचं तुमचं शिक्षकी पेशा, त्याच्या आधी देखील तुम्ही खरंच म्हणजे खूप कामं केली वेगवेगळ्या प्रकारची, तुमचं शिक्षण, त्यानंतर तुमचे या प्रत्येक म्हणजे आयुष्य, म्हणजे आज तुमचं वय मला वाटतं 58 वर्ष, म्हणजे शासकीय याच्याप्रमाणे 58 वर्ष नाही, एक 58 वर्षाचा तुमचा प्रवास आपण इकडे बघितला, म्हणजे खूपच प्रेरणादायी वाटला, संघर्षमय वाटला, आणि खूप चांगलं, म्हणजे आम्ही पहिल्यांदा विचार करत होतो की खरंच म्हणजे सरांना म्हणजे किती वेळ लागेल, एस्टिमेट टाइम काय असेल.
आणि खूप चांगला उलगडला.
आणि मला असं वाटतं की अभिजितने जे एस्टिमेट केलं होतं ते परफेक्ट होतं त्याचं.
आणि नेमकं काय विचारायचं आहे
आणि जवळपास साधारण आपण गेली 1.5 ते 2 तास आपण या विषयावरती बोलतो आणि अजूनही आम्हाला वाटतं की खरं तर अजून पुढचे 2 तास चालले तरी तुम्ही पण त्याच ऊर्जेने बोलतात, त्याच ऊर्जेने उत्तरं देतात, त्याच ऊर्जेने तुमचं आयुष्य उलगडतात.
उद्याचा दिवस तर आपल्याला ऐकायचाच आहे ह्या सगळ्या गोष्टी अजून.
तुमच्या ऊर्जेला सलाम.
नक्कीच खरंच अमोल बोलला तर तुमच्या ऊर्जेला सलाम. आणि सर जाता जाता एवढंच सांगू शकतो की उद्या तुम्ही निवृत्त व्हाल, सोमवार नंतर तुम्ही म्हणजे शासनाच्या दृष्टीने जे आहे ते रामेश्वर माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक नसाल, पण तुम्ही जसं म्हटलात की निवृत्तीनंतर देखील तुमची खरंच इच्छा आहे या संस्थेमध्ये काम करण्याची, या शाळेमध्ये काम करण्याची. याच्या व्यतिरिक्त जे काय तुम्ही सामाजिक कार्य करता तुमच्या समाजासाठी असो, तुम्ही ज्या क्षेत्रात राहता तुमच्या गावासाठी म्हणा, पतसंस्था आहेत, विविध क्षेत्रात तुम्ही कार्य करता, ते कार्य देखील तुमचं नक्कीच चालू राहील. आणि हे सर्व कार्य करण्यासाठी जी लागते ती ऊर्जा ती तुमच्यात आजही आहे आणि ती उद्याही राहो. त्यासाठी एक लागतं निरोगी आरोग्य लागतं. ते तुमच्याकडे बघितल्यावरती खरंच लक्षात येतं की खरंच तुम्ही निरोगी आहात आणि तो निरोगीपणा तुमच्याकडे असा टिकून राहावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं की जसं तुम्ही 31 वर्ष ही सेवा दिली, तसं मी म्हणतो इथून पुढची अजून 30-40 वर्ष देखील तुम्ही ही जी काही सेवा आहे ती समाजाला द्यावी, तुम्ही आमच्या शाळेला द्यावी, संस्थेला द्यावी, गावाला द्यावी. आणि असंच प्रकारचं निरोगी दीर्घायुष्य आई तुम्हाला लाभो, यशस्वी आयुष्य लाभो. हे 31 वर्षाचं आयुष्य जगताना कदाचित मला असं वाटतं की समाजकार्य, शिक्षण हे करताना कदाचित तुमच्या काही वैयक्तिक, जसं तुम्ही म्हटलं मला जग फिरायचं आहे, अशा कित्येक काही गोष्टी असतील, बकेट लिस्ट तुमची असेल जी तुमची पूर्ण राहिली असेल, काही खंत देखील असेल की अरे ही गोष्ट मिळवायला हवी होती पण नाही मिळवली
नक्की नक्की बकेट लिस्ट असणारच.
नाही मिळालं.
सगळे, अशाही गोष्टी असेल. या सगळ्या गोष्टी तुम्हाला आयुष्यात मिळावं, या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही वेळ द्यावा. आणि सर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एवढंच कार्य करत असताना कदाचित तुम्ही स्वतःला वेळ देण्यात कुठेतरी कमी राहिला असं वाटलं असेल की मला स्वतःला वेळ मी देता आला नाही, तर स्वतःला देखील तुम्ही वेळ द्यावा,
तर द्यायला
व्यायामाला वेळ देणार.
व्यायामाला <laughs> वेळ द्यावा, स्वतःला वेळ द्यावा. तुम्ही बाकी कामं तुम्ही करणारच आहात, त्याच्यामध्ये काहीच वाद नाही. आणि शेवटच्या प्रसंगी सर्वांतर्फे, आम्ही तिघांतर्फे तुम्हाला शुभेच्छा देऊ इच्छितो की तुम्हाला निरोगी दीर्घायुष्य लाभावं, यशस्वी आयुष्य लाभावं, आनंदी आयुष्य लाभावं आणि इथून जे काय तुमचं पुढलं आयुष्य आहे ते खरंच सुख समाधाने भरला असं. जसंही 31 वर्षाची तुमची सेवानिवृत्ती तुम्हाला एक समाधान देऊन जाते, तसेच इथून पुढचं आयुष्य देखील तुम्हाला एक चांगलं समाधान द्यावं. तुम्ही लोकांसाठी नक्कीच चांगलं केलं आहे, ते परतफेड जी आहे ती तुम्हाला नक्कीच लोकांच्या आशीर्वादातनं, त्यांच्या शुभेच्छातनं तुम्हाला नक्कीच मिळणार आहे आणि ती मिळत आलेली देखील आहे. तशीच मिळावं. परमेश्वराची कृपा तुमच्यावरती आहेच पहिल्या दिवसापासून, म्हणून तुम्ही फारच कमी वेळात जे आहे तुम्ही म्हटलात की म्हणजे नोकरी लागल्यावर 5-6 वर्षात संचालक पद असो, शिक्षक संघटनेत असो काम करण्याची संधी मिळाली. अशी संधी तुम्हाला इथून पुढे मिळेल, कारण आता तुमच्याकडे जास्त वेळ आहे, त्यामुळे तुम्ही अजूनही जास्त काम करू शकता. चांगल्या चांगल्या संधी तुमच्यासाठी नक्कीच असेल कुठे ना कुठे निर्माते, आणि ते परवापासूनच तुम्हाला त्याची रांग लागेल लोकांची तुमच्याकडे की या काम करायचं आहे, अशा चांगल्या संधी देखील तुम्हाला मिळावं नक्कीच.
हो, कारण सामाजिक कार्यकर्त्याला निवृत्ती नसते.
आणि तुम्ही निवृत्त म्हणजे एक व्यक्ती म्हणून कधीच निवृत्त होणार नाही, समाज कार्यकर्ता निवृत्त होणार नाही, तुम्ही ते काम तुमचं असंच चालू राहावं आणि याच्यात तुम्हाला यश मिळावं हीच आम्ही आमचे जे गावाचे ग्रामदैवत आहे, रामेश्वर आहे, सातेरी आहे, रवळनाथ, यांच्यातर्फे आम्ही प्रार्थना करतो. आणि एक छोटासा तुम्हाला पुष्पगुच्छ देऊन आमच्या सर्वांच्या वतीने तुमचा आम्ही शुभेच्छा देऊ इच्छितो.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. फार चांगलं आयुष्य तुम्ही जगावं आणि खरंच या कार्यक्रमासाठी खूप वेळ दिलात. खरं तर तुम्ही खूपच व्यस्त आहात ज्याचा, तुम्ही खूप वेळ दिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद.
त्याबद्दल तुमचे आभार. तुमचे आभार. धन्यवाद.
आभार आहे.